नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सर, धातूचा उपयोग पार्लर आणि स्पा मध्ये होतो का आणि कोणत्या तत्वावर काम करतो?
ओके.
त्याचे काही साईड इफेक्ट होतात का, त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा, तुम्ही मला एकदाच तीन प्रश्न विचारले आता, म्हणजे धातूचा उपयोग पार्लर किंवा स्पामध्ये होतो का, बरोबर आहे?
हो सर, हो.
आणि कुठल्या तत्वावर काम करता आणि काही काय विचारलं पुढं?
साईड इफेक्ट काही आहेत का?
काही कॉम्प्लिकेशन किंवा दुष्परिणाम असतात का, बरोबर आहे?
हो.
खूप छान प्रश्न, सांगूया तुम्हाला. अशा गोष्टी ऐकल्यानंतर मी तर म्हणतो बाकीचे पार्लरला जाण्यापेक्षा आपल्या ह्या सिमिनल प्रॉडक्ट्सचा पण एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. हे एक्स्ट्रॅक्ट असतात, जेवढे कॉस्मेटिक आहेत त्यामध्ये स्पर्मिडिन आहे, हे घटक त्यामध्ये जे असतात हे स्पर्मकडनं एक्स्ट्रॅक्ट केले जातात, ते प्रोसेस केले जातात आणि हे बरेच जणांना माहीत नसतं, पण हे कॉस्मेटिकमध्ये असल्यामुळं त्याचा इफेक्ट येतो.
माहिती नसतं,
म्हणजे नेचरनी तुम्हाला दिलं, त्याचा वापर करायला पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
सांगूया आपण. प्रत्येकाला सुंदर दिसावं वाटतं, प्रत्येकाला यंग दिसावं वाटतं, पण हे फक्त बाहेरनं तुमचं पेंटिंग केल्याने होणार आहे का? नाही. सुंदरता आतून देखील पाहिजे, आतून देखील हार्मोन्स पाहिजे. काय होतं आहे कॅरेक्टर काय आहे सिमेंटचं, हे या ठिकाणी अँटीऑक्सिडंट कॅरेक्टर आहे, अँटी इन्फ्लेमेटरी आहे आणि हिलिंग पॉवर, हे नर्व ग्रोथ फॅक्टर आहे, टिश्यू ग्रोथ फॅक्टर आहेत. सरफेसवर असणाऱ्या सुरकुत्या म्हणजे रिंकल्स, त्या ठिकाणी येणारे ॲक्ने आणि पिंपल्स, त्या ठिकाणी येणारे पिगमेंटेशन, अशा गोष्टी कमी करतं. आणि हे एक्स्ट्रॅक्ट जो असतो तो जर तुम्ही वापरला तर त्या ठिकाणी या एक्स्ट्रॅक्टमुळं स्किनचं अँटीएजिंग, स्किनची हेल्थ, स्किनचं ॲपिअरन्स, स्किनचं टेक्स्चर अतिशय चांगल्या पद्धतीने इम्प्रूव्ह होतं. पण आणखी महत्त्वाचं आहे, अजिबात ते कुठल्याही परिस्थितीत इन्फेक्टेड नसलं पाहिजे, तर अशा प्रकारचे फायदे मिळतात. आणि तत्त्व कोणतं या ठिकाणी टिश्यू ग्रोथ, नर्व ग्रोथ आणि अँटी रिंकल आणि रिग्रोथ होत असते. आणि दुष्परिणाम विचारलं, हा जर इन्फेक्टेड असेल तर नक्कीच कुठलं तरी STI किंवा STD तुम्हाला होऊ शकतो. म्हणून एकच काळजी घ्या, तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आपल्या नोन असलेल्या आणि आपल्या ओन असलेल्या पार्टनरसोबतच तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी केली तरच हे फायदे तुम्हाला मिळणार आहेत.